नमस्कार सर्व मैत्रिणींचे मी स्वागत करते ड्रेस क्लासमध्ये. आज मी तुम्हाला पुढील व मागील गळा टॉपचा कसा शिवायचा ते दाखवणार आहे. या टॉपची कटिंग मी मागील व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, जिथे आपण कमी कपड्यामध्ये 34 छातीच्या टॉपची कटिंग कशी केली. तर आज आपण पाहणार आहे गळा मागील पुढील कसा शिवायचा. आता हे कॅनव्हास बघा, तर मी ह्या गळा कसा कट केला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तर ज्यांनी कोणी पाहिला नसेल ते बघून घ्या. आता या ठिकाणी बघा कॅनव्हास आपण कपड्यावरती ठेवून घेतला आहे. आधी आपण आता ह्या कपड्यावरती जोडून घेऊया. आता जसा गळा आहे तो त्याचप्रमाणे त्याच्यावरती आपण हे जोडून घेतो. हे तुम्ही प्रेस करून सुद्धा घेऊ शकतात. कपड्याचा अंदाज बघायचा आणि प्रेस करायचं. त्यानंतर आता आपल्याला साईडने कपडा दुमडून पाव इंचा कट करून तो दुमडून शिलाई मारायची. वरचा जो सरळ लेवलमध्ये कपडा कट करून घ्यायचा गळ्याच्या वरती. या ठिकाणी लेवलमध्ये येणं फार गरजेचं आहे. त्यानंतर मध्यावरती कट द्यायचा. या ठिकाणी बघा आता आपण साईडनी शिलाई मारून घ्यायची. या ठिकाणी आपण आतल्या साईडला पानगळा घेतलाय आणि बाहेरच्या साईडला पंचकोनी घेतलाय. ज्यावेळेस तुम्ही ड्रेसला याला हातशिलाई करता त्यावेळेस या गळ्याची डिझाईन छान दिसते. एकतर पानगळा आणि हातशिलाई केलेला पंचकोनी गळा, त्यामुळे टॉपला एकदम लुक भारी येतो. या ठिकाणी बघा आता आपण साईडनी शिलाई मारून घेतली. आता आपण हा समोरच्या साईडचा गळा शिवणार आहे, तर ते पाहणार आहोत तो कसा लावायचा. या ठिकाणी बघा टॉपचा मध्यावरती कट मारून जो आपण गळ्याचा पण मध्यावरचा कट मारलाय ते एकमेकांवरती ठेवून घ्यायचं. त्यानंतर बरोबर सरळ एक लाईन मारायची, म्हणजे या ठिकाणी आपण शिलाई मारून हा जो गळा आहे तो आधी आपण जोडून घेतो. नंतर ही शिलाई आपण उसवली जाते. गळा तर कट करतो, फक्त खालच्या साईडला जो कॅनव्हासवरती 1 इंच असतं तेवढी उसवावी लागते. आता आपण हा जोडून घेतला तर असं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये प्लेन करून घ्यायचं आणि आता ह्या गळ्याच्या कडेने टीप मारायची, आपल्याला गळ्यावरती नाही, म्हणजे कॅनव्हासवरती न मारता आपण साईडनी शिलाई मारून घेतो. ज्या ठिकाणी हा कोना येतो, टोक येतं, त्यावेळेस सुई उचलायची नाही, व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आता आपण या ठिकाणी बघा बरोबर शिलाई मारून घेतली. आता आपण हे कट करणार. मग कट कसा, पाव इंच सोडून बरोबर कट करायचं, जास्त ठेवायचं नाही. जास्त ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला गळ्याला फिनिशिंग मिळत नाही. आता या ठिकाणी बघा मी कट मारून घेते. हा मध्याचा जो कट आहे तो व्यवस्थित करायचा. तर या ठिकाणी बघा जास्तीचा कपडा आहे तो मी कट करून घेते. तर आपल्याला या ठिकाणी जास्तीचा कपडा नको आहे. आणि कट बघा जिथं गोलाई आहे तिथं आपण तिरकस कट मारतो, उभे कट कधीही मारायचे नाहीत. जर तुम्ही तिरकस कट मारले तर गळा पलटतो, म्हणजे उसवला जातो. तर या ठिकाणी बघा या ठिकाणचा कट व्यवस्थित मारलेला नाही गेला कोण्यामध्ये, तर तो व्यवस्थित कट मारणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला हा गळा पलटवायचा आहे. पलटवण्याच्या पहिले असं चेक करून घ्यायचं की आपली शिलाई बरोबर आली का नाही. आता हा कपडा कॉटनचा नाही आहे, सिल्कमध्ये आहे, एकदम सुलसुलीत आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. पाव इंचावरती आपण आता ह्या गळ्याला शिलाई मारून घेतो. आता आपला जसा आकार आहे त्याचप्रमाणे गळ्याचा आकार येणार आहे. तर ते बघा कसं, तर आपण व्यवस्थित कॅनव्हास कट करतो, व्यवस्थित जोडतो, परत शिलाई व्यवस्थित मारतो, त्यामुळे या ठिकाणी शिलाई बरोबर येते किंवा आपला गळा व्यवस्थित येतो. परत आपल्याला बघा ही वरची जी आपण टीप मारतो त्यावेळेस आपल्याला गळा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये घेऊन आपल्याला शिलाई मारायची असते. असे बरेच कारणं असतात, त्यासाठी तुम्हाला भरपूर प्रॅक्टिस करावी लागणार आहे. हा बघा आपला जसा होता तसा आपला गळा तयार झाला, बरोबर. आतल्या साईडला बघा हा पंचकोनी, जसं आपण या ठिकाणी हातशिलाई करल त्याचप्रमाणे समोरच्या साईडला सुद्धा आकार दिसेल. म्हणजे तुम्हाला एका गळ्यामध्ये दोन गळे मिळतात, एक पान गळा आणि एक पंचकोनी गळा. तर कसा वाटला हा गळा बघा. आता आपण मागील भागाचं बघू. आता हे मागील भागाचं, तर या ठिकाणी बघा गळ्याला वरच्या साईडला मी कट केलेला नाही पाव इंच, बरोबर आहे. तर मी ते दोन्ही प्रकारचे दाखवते, तर म्हणजे तुमचा गोंधळ उडला नाही पाहिजे. आता आपण हा गळा जोडून घेऊया कपड्यावरती. मी बऱ्याच पद्धतीने दाखवते, बऱ्याच पद्धतीने तुम्हाला शिकवते की जेणेकरून कुणाला कुठेही अडणार नाही. आता ह्या वरच्या साईडला बघा आता आपल्याला एक लाईन मारून घ्यायची. तर वरचा का आपण कॅनव्हास कट केलेला नाही आहे, तर तो कारण की गळा पसरला जात नाही आहे, त्यामुळे आपण तो ठेवतो. मग तुम्ही म्हणता समोरच्या गळ्याला का केला नाही, समोरच्या गळ्याला सुद्धा मी करते. आता या ठिकाणी बघा एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि पाव इंच ठेवून कडेला कट मारायचा आणि दुमडून घ्यायचं.
तर हे तिरकस कट मारणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही तिरकस कट मारता तर तुम्हाला आता या ठिकाणी लक्षात येईल, ज्यावेळेस तिरकस कट मारतो त्यावेळेस त्याची फिनिशिंग चांगली येते आणि आपल्याला टीप मारायला पण सोपं जातं. जर सरळ मारलं तर आपल्याला प्रत्येक वेळेस टीप मारताना अवघड जातं. जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही एकदा सरळ कट मारून बघा आणि एकदा तिरकस मारून बघा, तुम्हाला सोपे कोणते वाटतात. आता या ठिकाणी बघा गळा आपला जोडून झाला कपड्याला, आता ह्याचा मध्य घ्यायचा. आता मागचा भाग, आता आपण आधी ह्या ठिकाणी गळा बघा, मागचा गळा 5.5 आहे आणि या ठिकाणी आपण सरळ कपड्यावरती वरच्या साईडला आपण गळा लावून घेतो. या ठिकाणी बघा मध्यावरती कट द्यायचा. आता मी तुम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने गळे लावायचं दाखवणार आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे गळे पॅच कसे द्यायचे ड्रेसला ते सुद्धा दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघा पुढील व्हिडिओ पण नक्की बघत जावा, बऱ्याच माहितीसह तुम्हाला भेटणार आहे. आता हा जसा आपण पहिला गळा लावला त्याचप्रमाणे या ठिकाणी बघा मी आधी वरचा हा गळा कपड्यावरती जोडून घेतला. असं जोडल्यामुळे आपल्या गळ्याला फिनिशिंग चांगली येते. आता या ठिकाणी बघा मी कॅनव्हासच्या कडेला टीप मारून घेते, कॅनव्हासवरती मारत नाही. त्यात आपली सुईतला धागा पण निघाला. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने बरोबर मी कडेने घेते, कॅनव्हासवरती जाऊ द्यायचं नाही. गळ्याला जर फिनिशिंग हवी असेल कॅनव्हासवरती आपली शिलाई गेली नाही पाहिजे. या ठिकाणी बघा थोडंसं तुम्हाला कपडा गोळा झालेला दिसेल, पण ते काही हरकत नाही, कारण की तो आधीच त्या कपड्याला जोड दिलेली असल्यामुळे त्या ठिकाणी गोळा आलेला आहे, म्हणजे गोळा झाला आहे कपडा. तर ह्या ठिकाणी बघा आपण ह्याला ठिकाणी जिथं गोलाई आहे तिथं तिरकस कट मारून घेतोय. या ठिकाणी बघा याच्यावरती आता आपल्याला दाब टीप द्यायची, तर आधी नख मारून घेणं फार गरजेचं आहे. पुढच्या गळ्याला ना आपण दाबटीप देत नाही, पण मागच्या गळ्याला आपल्याला दाबटीप द्यायची असते. पुढच्या गळ्याला का देत नाही, परत तुमच्या मनात शंका येईल. तर पुढच्या गळ्याला आपण वेगवेगळ्या पद्धतीचे गळे असतात, त्यामुळे आपण पुढच्या गळ्याला दाबटीप देत नाही. फक्त फिनिशिंगमध्ये आपल्याला व्यवस्थित आतल्या साईडला दुमडून वरून शिलाई द्यावी लागते. आता या ठिकाणी बघा आपला मागचा गळा कसा झाला, तर हा मागील गळा झाला. तर आता आपल्याला हा जोडायचा आहे पुढचा भाग आणि मागचा भाग. तर आता आपण तो कसा जोडायचा ते पण मी तुम्हाला दाखवते.
आता या ठिकाणी बघा, मागच्या भागावर पुढचा भाग ठेवते आणि जी मागच्या भागाची जी गळपट्टी आहे ती पुढच्या भागावरती अशी दुमडून घेणार, म्हणजे आपलं शोल्डरला फिनिशिंगमध्ये जोड येते. ड्रेसला ही काळजी घेणं फार गरजेचं आहे. व्यवस्थित शोल्डर जोडायला येणं फार महत्त्वाचं असतं. डबल टीप मारायला विसरायचं नाही. आता दुसऱ्या साईडचे शोल्डर बघा, परत एकदा बघा, मागच्या भागाचा जो गळा आतली गळपट्टी आहे ती बाहेर घ्यायची आणि पुढील भागावरती दुमडायची आणि त्यानंतर त्याच्यावरती अशी शिलाई मारून घ्यायची. जशी नेहमीची आपण ब्लाऊजला जोडतो तसं या ठिकाणी जोडून घेतोय. या ठिकाणी जोडून झालेलं आहे. तर आता आपण पूर्ण शोल्डर कशी दिसते ते बघूया. हे बघा, लेवलमध्ये आपली फिनिशिंगमध्ये शोल्डर आलेली आहे दिसायला. आता आपण गळ्याला शिलाई मारून घ्यायची. फक्त आपण दाब टीप दिलेली आहे. मग हे कोणत्या गळ्याला, मागील गळ्याला. आज मी टॉपला मॅचिंगचा दोरा घेतलेला आहे, तर तुम्ही निरीक्षण तुम्हाला जास्त करावं लागेल, तर एकदम बघा. आता आपलं हे गळ्याचं झालं, तर आता मागील गळा पुढील गळा बघूया. हा मागील गळा आहे आणि पुढील गळा, तर आपला पानगळा पण व्यवस्थित झालेला आहे. आता ह्याला आपण बाही लावणार आणि फिनिशिंगमध्ये शिवून घेणार. फिटिंग कशी करायची ते मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की सांगते. पुढील व्हिडिओ नक्की बघा. आजचा व्हिडिओ कसा झाला मला नक्की कळवा.